हाय आमच्या भाऊ बहिणींना तर कारण भाऊ बहिणीनं कांदा काढायला घेतला बरं काय आईनं बेडवर, पण का तो का तिकडला कांदा काढलाय तो का तो का तिथनं का तिथपर्यंत बेडा बघा तिकडपर्यंत भाऊ बहिणींनो.
पोर आणली होती मी उलटाय.
आता आज कांदा काढायला घेतलाय, पण आपल्या एका आपल्याला पाकाळ्या आता आई म्हणते नका कांदा काढायला चल घरी.
होय की मग.
भाऊ बहिणी म्हणलं एक पादुक एक पात लावून जाऊ म्हणलं काढून.
मग काय
असला कांदा भाऊ बहिणींनो हे का असला कांदा आहे.
काय काय भावाच्या आता तिथं बी बेडवर घ्यायचं
बघा भावा बहिणींनो, पाकडून माझा जीव गेलाय
काय
पण तिला म्हणतोय मी बी हाय तर काढ तर म्हणते नको.
आणि जेवण सुद्धा मी केलं नाही बघा.
मी बी मंगळवार बुधवार नाही, माझ्या भावाच्या पोराचे लग्न आहे.
आणि मला लागलंय कसंच व्हाय. आणि हे म्हणतो काढायचं काढायचं, काय म्हणलं मला मारून टाकतो काय.
तुमच्यातली गुरुवार येते ती,
बाबा तेवढंच काय पैसे पण होत हो
पैसा पैसा भावा बहिणीनं पैसा पैसा कमवायचा आणि गपक्यानं गे काय झालं म्हणजे ते पैसा दवाखान्याला जायचा.
आमच्यातली बुधवार यायची, इथं माघारी आहे. येते तरी म्हणलं ती माघारी लग्नाला याय आणि आमचं त्या बाळूच्या पोराच्या लग्नाला
त्याला मी म्हणते यार मला कसंच होतंय राहू दे, कसंच होतंय राहू दे.
मी नाही ग, बाळूच्या पोराच्या लग्नाला माघारी येतोय.
बाबा आता एवढं सकाळपासून आवाज ते गेला म्हणले का आता चालू होतो घरी म्हणलं म्हणले की बेड लावू का आपलं एक एक दोघं लावून काटून जाऊ घरी म्हणलं, तर ते म्हणते नको मला नको नको तर नको भाऊ बहिणीनं.
लग्नाला येते जायची मग काय माझ्या भावाच्या मग काय बुधवार बुधवार मंगळवारी हळद आहे, बुधवार लग्न आहे ते, मग मंगळवारी जायचं आपलं.
आता बसली ती बसली ती
ते भावा बहिणीला दाखव की कुठनं कुठपर्यंत जायचंय ते.
त्यांना दावले की आताच मग
सकाळपासनं एका एवढं रनिंग भावा बहिणीनं केलंय मी. नुसतं
लिदर तोडलं एवढं बघा त्यानं.
नाही नाही या येतो
चहा पिऊन येते आणि ते मग ती मला लागलाय त्रास व्हाया.
घरातलं लग्न त्यांना आबदू लागाय करू लागाय
आणि आता मी म्हणते माझ्या मी घरी जाते तर म्हणतोय काढू काढू, तर म्हणलं नाही बाबा मला जमणारच नाही. तर भावा बहिणीनं बसले मी सावलीला, का पाणी पिले थोडं बसले सावलीला.
मग काय
तर कसं आहे भावा बहिणीनं, आपल्या जीवापाड कशाला करायचंय, जसं आपल्याला पेलल तसं करायचं. आता तरणे ताटे माणसं ज्या ज्या अंगात ताकद हे आहे ते त्यांच्या बरोबरीला लागून आपलं जमल का? जसं आपलं कसं जमवायचं?
जमवायचं तसंच.
वार बाबा बहादूर.
आता मी बी काय मी नुसतं बसतोय का मी कांदा काढू लाग लागतो ना तुला.
आणि मग आता तुझ्यात आणि माझ्यात लांब जमीन आसमानचा फरक आहे. मग ते भावा बहिणीनं म्हणतोय काय जातो मी काना काना उपाटतो, एक बेड मागणं काढू देतो, असं म्हणला का भावा बहिणीनं
नाही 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 कसं करतो माझ्या बोकांडे घेतो किती
येते करू लागाय.
ते? हा
नाही मी कसं करतो माझ्या बोकांडे घेतो का समजा कांदा काढल्यावर मी, आणि मग सकाळ प- सकाळी मला होती कांदा काटायला.
हा म्हणजे ह्याला ह्याला कसं जीवाचं पडतंय भावा बहिणीनं? आणि मला ह्याच्या बरोबर ना काम कर म्हणतोय.
काय करतो कांदा काढतो मी ना बसतो काढा त्याकडे इकडे ये इथे एकटाच.
एकाना म्हणतो आई तू पाकाळे तर जा घरी, मी बेड धरतो, काना काना उपाटतो काटतो. हा
आता बसलं आता पक निम्म्या तरी वेळ झाला असतो ना भाऊ बहिणींनो. ह्यो
तो का बसली आता.
कांदा बी मोठा आहे बरं का, चांगलं माल आहे,
हम्म माल चांगला आहे.
फक्त आपल्या एक गळ पडले बघा गळ, नाहीतर बाग बेड तिथपर्यंत गेला असता की आता खाली पर्यंत बेड.
माझी कपॅसिटी संपली भावा बहिणीनं, आपली ताकदच नाही.
एवढ्यात एवढ्यात कमान कमी पैसे.
तेच की मग.
आशा ताईला माहिती असेल, आशा ताई आलती की रात्री तिथं तुम्ही ठरवा.
कुठं ठरवाय मी नव्हती ती.
मग
आम्ही बघितला ना त्या अडीचशेला म्हटल्यावर आम्ही घरी निघून गेलो.
हा
परत ह्यांनी येऊन ठरवलंय.
कसं कसं
कसं ठरवलंय हे मला माहित नाही. मला फक्त तीनशेने सांगितलंय.
हा होय की मग.
मग आता ही कि- किती हातभरच कमी आहे. होय होय, हातभरच कमी आहे की.
हा मग काय
मग काय त्याचा उपयोग
नाही म्हणायचं तसं असतं. पुन्हा
बघा ना.
मग येत नाही बेटा भावा बहिणींनो.
घेतली की नाही
बघ तो का तिकडं तिथे येणार बघा. तुझे असं वडा आहे, वडा
मालकाला तर कसं ठरलंय
काय करायचं आता उद्या कळतंय.
वडा गेला तिकडं.
काढून झाल्यावर.
मग आता काय करायचं? हो
याचा कसा रेट आहे, ह्याचा कसा रेट आहे विचारा की मालकाला.
बघ किती किती एक कासरा बरोबर नाही कमी.
तेच की मग.
मग काय दोन दिवस
आणि मग जाऊ द्या बाय तिकडं दुखणं आलं. कुठं कुठं रान तोडा. काय करायचं भावा बहिणीनं? आता बसते सावलीला. खरंच भावा बहिणीनं मी घरीच उठून जाणार आहे. न- नाही मला करूच वाटाना.
मग आता का बसली या?
बसले वायचा आराम घेऊ दे के बाबा. तू का वाद घालतो माझ्याबरोबर?
आता पका आता पात लागली असती का नाही भावा बहिणींनो?
लावतो आपला तू तुझ्यात हिंमत असते
मारातले ते आले होता नेटले आले का?
आणि मग राहू दे की.
तेवढ्यात पैसे होत्या होत्यात भावा बहिणींनो खायला प्यायला.
काय नको बाबा.
काय की मोर
काढते कविता.
तिने बी बेल लय धरले ते वाटतं.
पाच धरले पाच कवा दे.
पाच बेडा इथं पाच.
नेलं की अहो पण खेचकळीत नेलं की पण
ते उपटायचा उपटला का?
अहो तिच्या बेलला कांदच नव्हतं पण ले एका बेलला कवाच्या एका बेलला लय कांदच नव्हतं. आता आम्ही काकीत होतो कोणा कांची कॅरेट गत भरायची तिची अर्धी भरायची.
उली उली एवढूल एवढूल होत.
हा ज्याच्या त्याच्या नशिबाने.
आवड्या बिचारायला तिला तरी.
आपण सोपं आहे का पाच बेड काढायचं, पाच बेड काढायचं. साडेवरच काम करतात का नाही साडेवरच?
तिला उगता म्हणल्यावर पण लयच वाय होत तिला कवाला उगता म्हणल्यावर लय नटती.
काय तिच्या हातात आहे?
हं. काय नाही हातात.
हे काय मग काय करायचं या?
काय नाही बा, मी घरी चालले.
चल वाढत चल मग घरी बसण्यापेक्षा इथं.
हम्म हम्म झोपणार मी जाऊन.
हा झोपतात या का तरी उठतात या का राणी आहे की इथं?
हा नको झोपते आता मी जाऊ.
ते पाकळ्या राम सकाळपासून जेवलं नाही काय नाही काय नाही ती.
मोडच नाही मला.
आता मूड येतो का तवा? एक तर पाच एंडला एंडला केल्यावर एंडला पाच झाले किती तरी अं, किती बेड झालं सकाळपासून? चार पाच बेड झालं असेल तुझं.
होईल का? दहा झाले की.
नऊ झालं नऊ.
काय खरं बोलते,
अहो भावा बहिणीनो दोन बेड लावल्यात म्या. काल मोडून जीव माझा गेलाय. मरू द्या की तिकडं, बाद झाला की माझ्या पोटापुरत.
चार बेड झालं ना मग.
चार कुठला
मी का आकाच बेड ते हायवे ते हायवे तर
अगं दोन झाले.
येडच लावत बाई ही पोर.
अहो दादा उपटाय होता म्हण तरी बरं होतं की.
बघा की तर येतोय उचलल्या तळेला चांग बोले म्हणा आणि तिथनं देटाला लागतोय.
आता येणार त्यांचं किती अवघड आहे मग चप्पल माझ्या पायावर म्हणून मी म्हणते का चपल्या घेऊन पण माझ्या काय सोबत मग चालली म्हणले घ्यायचं आपल्यापासून पैसा पाणी असते तर
लय कांदा मोठा आहे, लय लांबको पण आहे लय बेड.
राजाबाईनं तीनशेचं काम हाडलं येऊन.
हो, आणि तिकडचं अडीचशे
मग आता बाई ना दगडली
हम्म मग
झाले की साडेपाचशे. आपण सहाशेला सकाळ धरणं बुडं घालतो. असू द्या, ज्याच्या त्याच्या हातावर असतं.
हम्म
पक्षाला की कमायचं
हा, हात चाला की.
बाय आपल्याला होत नाही तर आपण कशाला कोणाचा इसार करायचा आहे का नाही?
मग काय होय.
होत नाही म्हणलं आपलं गपच बसायचं ग.
मग बसली की बाबा मी गपचिप माझ्या ह्याच्या खाली सावलीला व्हायचा आराम घेत. जाणार घरी, हातपाय धुणार आणि झोपणार. तसं ठेवलंय ना.
काय बघते माकडावानी काय माहिती. बाबा तरी वातावरण चांगलं आहे पण बाहेर ते आहे बरं का. नाही तर ऊन तर असलं का नाही ऊन नुसतं काम कामच निघतो या. लय बेकार अवस्था होती कांद्यानं. रांदा का लय एकर असेल आहे, किती एकर आहे?
काय लाव तुला करायचं एकराचं रोज.
लय एकर असेल गड्या.
होय
होय ग, तू किळा तू किळाव तो किराण दोन एकर आहे, कारण दोन एकर पैसे घेतले.
तो कांदा टाकलं तर कांदा कसं
होय लावा कांदा
हो, मग भाऊ भाऊ दीड एकर रान होतं.
दीड एकर काय म्हणले
मग काय?
काय म्हणलं कवा येईल, कवा येईल.
ते सगळं म्हणलं आठवण म्हणून बसायचं सगळं पाच बरं म्हणलं करून.
भाऊ बहिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.
दीड एकराचा आम्हाला दर द्या म्हणायचं.